कुणी म्हणेल का की ही विना पाकाची चिक्की आहे? तर हो, ही विना पाकाची तिळाची चिक्की अत्यंत सोप्या पद्धतीने फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होते आणि तीही पाक न करता. बऱ्याच वेळेला आपण पाकाची चिक्की बनवताना खूप साऱ्या चुका होतात, पाक नीट जमत नाही किंवा चिक्की ही चिवट होते. तर अजिबात जास्त टेन्शन न घेता नवशिके असाल किंवा पहिल्यांदा बनवणार असाल तरी देखील ही चिक्की अगदी परफेक्ट होते आणि बाहेर जशी भेटते तशी एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आपली चिक्की तयार होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे आपण एक वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मीडियम गॅसवर चांगले तडतडेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर हे मी गावरान तीळ वापरलेले आहेत. तुम्ही जे पांढरे पॉलिश तीळ भेटतात ते सुद्धा वापरू शकता. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर तुम्ही इथे पाहू शकता हळूहळू तीळ चांगले असे तडतडत आहेत आणि आता या स्टेजवर आपले हे जे तीळ आहेत ते चांगले असे भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे साईडला काढून घेऊयात. तीळ जेव्हा भाजत येतात त्यावेळेला अशा पद्धतीने चटचट हे तीळ उडू लागतात. अगदी लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे मस्त असे हे खमंग भाजले जातात. आता त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे इथे भाजून घ्यायचे आहेत आणि ते देखील लो टू मीडियम गॅसवर चांगले असे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करायलाही विसरू नका. तर आता तुम्ही पाहू शकता शेंगदाणेसुद्धा आपले छान असे भाजले गेलेले आहेत. साईडला काढून ठेवूयात. तर आपले तीळ शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत तयारी करून घ्यायची आहे. पोळपाट आणि लाटण्याला आणि चाकूला तिन्ही गोष्टींना तूप लावून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे नंतर गोंधळ उडत नाही. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका मिक्सिंग जारमध्ये येथे एक वाटी तीळ आपले जे भाजून घेतलेले होते ते घालायचे आहेत. तर त्यातले पाव वाटी जे तीळ आहेत ते मी साईडला काढून ठेवते. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे जे आपले भाजलेले शेंगदाणे आहेत अर्धी वाटी ते यामध्ये घालायचे आहेत. 2 हिरव्या वेलच्या घालत आहे आणि आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने हे मी वाटून घेतलेलं आहे. तर हे तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने वाटून घेऊ शकता. त्यानंतर हे जे आपण शेंगदाणे आणि तीळ जे मिक्सिंग जारमधून फिरवून घेतले होतं ते आता वाटीमध्ये आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर आता जवळपास इथे 2 वाटी हा तिळचा जो कूट आहे तो तयार होतो. तर इथे 1 वाटी झालेला आहे आणि पुन्हा एकदा यामध्ये मी मोजून बघते तर बरोबर 2 वाटी आपला हा तिळाचा कूट तयार होतो.
तर हा 2 वाटी तिळाचा कूट आणि त्यानंतर जे आपण पाव वाटी बाजूला शिल्लक ठेवलेले तीळ होते असं मिळून बरोबर एक 2.25 वाटी आपला हा जो कूट आहे तो तयार होतो. आता नेक्स्ट स्टेपकडे वळूयात. त्यानंतर नेक्स्ट स्टेपमध्ये येथे मी साखर घेतलेली आहे 1.25 वाटी. तर इथे आपले 2.25 वाटी कूट झालेला आहे तिळाचा, त्याचा निम्मे 2च्या निम्मा 1 आणि पाव वाटी म्हणजेच 1.25 वाटी म्हणजे 1 आणि पाव अशा पद्धतीने इथे मी साखर घेतलेली आहे. आता ही साखर जी आहे याचा आपल्याला पाक करायचा नाहीये, ही फक्त आपल्याला वितळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो गॅसवर आपल्याला ही साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हलकी हलकी ओलसर व्हायला लागली की एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे पटकन ही वितळली जाते आणि आपला पाक पुढे जात नाही. तर आता आपल्याला हे फक्त वितळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता हळूहळू ही साखर वितळू लागलेली आहे आणि अशा पद्धतीने एकसारखं हलवत राहायचं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर इथे तुम्ही पाहू शकता साखर पूर्णपणे वितळलेली आहेत, त्यामध्ये कुठेही मला क्रिस्टल दिसत नाहीयेत. जोपर्यंत साखर वितळत नव्हती तोपर्यंत मी हे एकसारखं हलवून घेतलेलं आहे, एकसारखं हलवत राहिलेले आहे. आता साखर वितळले की लगेचच पटकन गॅस बंद करायचा आहे, कारण आपण याचा पाक करणार नाही आहोत. साखर फक्त वितळून घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं करत तिळाचा कूट ॲड करायचा आहे. तर आता मी थोडासा यामध्ये तिळाचा कूट घातलेला आहे, हलकंसं मिक्सअप करून घेते आणि पुन्हा एकदा उरलेला तिळाचा कूट यामध्ये घालते. ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला एकदम फटाफट करावी लागते. तर आता उरलेला सगळा कूट जो आहे तिळाचा तो यामध्ये मी घालते आणि पटकन सगळं एकजीव करून घेते. जे उरलेले तीळ होते ते सुद्धा आता मी यामध्ये घालते. थोडेसे तीळ घालते, थोडेसे मी बाजूला ठेवते. आता हे सगळं मिक्सअप करून घेऊयात. तर ते तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने गोळा तयार झालेला आहे. गॅस कुठेही चालू नाही आहे. ज्या वेळेला साखर पूर्णपणे वितळते तेव्हाच मी गॅस पूर्णपणे बंद केलेला होता. तर हे पहा इथं मिश्रण पटकन एकजीव झालेलं आहे. आणि आता इथे मी पोळपाट आणि लाटण्याला ऑलरेडी तूप लावून घेतलेलं होतं. पटकन हे मिश्रण यावर थापटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता पोळपाटाला हे मिश्रण लागत देखील नाही, अगदी अलगदपणे हे लाटलं जातं.
पटकन जसं तुम्हाला चिक्कीची साईज हवी आहे त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. तर आकारमानाकडे जायचं नाही, फक्त आपल्याला हे पटकन असं पसरून घेणं महत्त्वाचं आहे. थोडेसे वरतून जे तीळ शिल्लक होते ते मी पसरून घेते आणि जेवढ्या साईजची चिक्की हवी आहे तेवढ्या साईजचं हे लाटून घ्यायचं आहे. आणि पटापट आपल्याला हे चाकूच्या साहाय्याने फक्त वरतून थोडे थोडे अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत. खोलवर मारत बसायचं नाही, नाहीतर मग मिश्रण पटकन आळून येतं आणि मग कट्स मारले जात नाहीत. त्यामुळे फक्त वरतून मारून घ्यायचे आहेत, नंतर आपोआप ते व्यवस्थित आपल्या या चिक्क्या तयार होतात. आणि तुम्ही पाहू शकता अगदी अलगदपणे आपली ही चिक्की वेगळी झालेली आहे आणि अगदी बाहेर जशा भेटतात ना त्या पद्धतीनेच खुसखुशीत अशा ह्या होतात चिक्क्या. आणि येथे आपल्या ह्या पाक न करता मस्त अशा खुसखुशीत अशा आणि कुरकुरीत अशा या तीळ आणि शेंगदाण्याच्या चिक्की तयार झालेल्या आहेत. हे पहा किती सुंदर दिसत आहेत आणि खायलासुद्धा तितक्याच खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा लागतात. अगदी नवशिके असाल आणि पहिल्यांदा जरी बनवणारे असाल तरी तुमची ही रेसिपी अजिबात चुकणार नाही. अगदी परफेक्ट अशा या चिक्क्या तयार होतात. नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त कुरकुरीत अशी ही आपली तीळ शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे, तेही पाक न करता. तर जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत.